भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री Swami Samarth भाग 123. गजानन नावाचा एक ब्राह्मण अक्कलकोटात राहत होता. त्याला देवपूजा करण्याचा विलक्षण छंद जडला होता. चार घरी पूजा करून तो आपली उपजीविका चालवायचा. रोज संध्याकाळी तो काय करायचा तर मातीचे शिवलिंग तयार करायचा, त्याची पूजा करायचा आणि ते शिवलिंग विहिरीत विसर्जित करायचा. सूर्यास्ताच्या आत हा पूजाविधी आटपायचा. लोकांना गजानन ब्राह्मणाचा हा छंदिष्टपणा पाहून आश्चर्य वाटायचे. काही लोक त्याला सांगायचे की ही पूजा शास्त्राला अनुसरून नाही, परंतु हा ब्राह्मण इतका छंदिष्ट वृत्तीचा होता की तो लोकांच्या बोलण्याकडे कधी लक्ष देत नसे. एकदा काय झाले तर तो स्वामींच्या दर्शनाला गेला होता. समर्थांभोवती खूप गर्दी होती. स्वामींच्या लक्षात आले की गजानन ब्राह्मण दर्शनाला आला आहे. स्वामींच्या ध्यानात त्या ब्राह्मणाचा हा लोकविलक्षण छांदिष्टपणा आला होता. त्यांनी ठरवले की आज ह्या ब्राह्मणाला त्याच्या ह्या प्रतिमा पूजेतून मुक्त करायचे. ब्राह्मण त्या गर्दीतून वाट काढण्याचा प्रयत्न करीत होता. सूर्यास्ताची वेळ जवळ आली होती. प्रतिमा पूजा कशी करायची हा त्याच्यापुढे प्रश्न पडला होता. म्हणून त्याने काय केले तर तेथेच जी माती होती ती गोळा केली आणि त्यात तांब्याभर पाणी ओतले. पाणी नेहमीपेक्षा जास्त ओतले तर गेलेच, परंतु आश्चर्य म्हणजे तांब्यातले पाणी संपतच नव्हते. ब्राह्मणाने तांब्या बाजूला ठेवला तरी पाणी ओसंडून वाहू लागले. माती पातळ झाली. शिवलिंग तयारच होईना. ब्राह्मणाला काळजी वाटू लागली. तेवढ्यात स्वामी समर्थांचा आवाज घुमला, अरे गजानना, किती दिवस तू ही माती चिवडीत बसणार आहेस? त्यापेक्षा ओम नमः शिवायचा स्वर हृदयाच्या गाभाऱ्यात अष्टोप्रहार घुमव. रोज ही अशी माती कालवून परमेश्वराचे दर्शन तुला कदापिही घडणार नाही. त्या क्षणी काय झाले तर गजानन ब्राह्मणाचे डोळे खाडकन उघडले. स्वामींच्या बोलण्याचा त्याच्यावर इतका जबरदस्त परिणाम झाला की त्याची जन्माचीही खोड एका क्षणात मोडून पडली. स्वामींच्या तो पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, आयुष्य माती कालवण्यात गेले. आजपासून मी फक्त तुमचीच पूजा करणार. श्री स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहो. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth.